Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कुठल्याही प्रकारचा जरी औषध घेतलं तर ते रिझल्ट येत नव्हता.
रिझल्ट येत नव्हता. सुरुवातीच्या आणि याच्यात बराच डिफरन्स जाणवला. अशा प्रकारची क्वालिटी आपल्याला रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळं भेटलेली आहे.
रामकृष्ण हरी. मी रामागड प्रतिनिधी बैराम बनसुडे यांच्यामार्फत गणेशवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आपण प्रथम शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, आपली ओळख सांग.
नमस्कार, मी किशोर विजय गोगरे, राहणार गणेशवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपली तुमची ओळख सांगा तुमची.
विजय दत्तात्रय गोहरे, राहणार गणेशवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपल्या या बागेसाठी आपण आपण पहिला बाग झाला, दुसरा बाग एक बांधून झाल्यानंतर दुसरा बाग घेतला होता आपण. आणि ह्या बागासाठी आपण कशासाठी आलतो, या बागात काय प्रादुर्भाव होता या बागासाठी?
टोटल आप आपली आत्ता ही तिसरी विजिट असेल.
हां,
पहिलं एकदम सुरुवातीच्या काळामध्ये दीड दोन महिन्यापूर्वी आपला ज्यावेळेस बाग ह्या स्टेजमध्ये होती, म्हणजे बाबा त्याचा कोणत्याही प्रकारचा रिझल्ट किंवा कुठल्याही प्रकारचं
कुठल्याही प्रकारचा जरी औषध घेतलं तर ते रिझल्ट येत नव्हता.
रिझल्ट येत नव्हता. हा पोगा जो होता, पोगा हा पोगा अडकत होता आणि बागेची जी ग्रोथ होती पूर्णपणे थांबलेली होती. त्यानंतर दुसरे आपण औषध वापरल्यापासून तीन चार दिवसांनी रिझल्ट आला. त्यावेळेस विजिट झाल्यानंतर परत आपली बांधणी पूर्व नाही बांधणी पूर्व बांधणी चालू असतानाच विजिट झाली होती त्यावेळेस.
बांधणी झाली, हां, बांधणी पूर्व. हम्म
साधारणतः तुम्ही बघा आता झाडाचा बुंदा, झाडे झाडाच्या बुंद्याची साईज, पानातील अंतर आणि वरचा पोगा, ह्याच्यामध्ये म्हणजे एका विशिष्ट प्रकारची पिकाला पण शायनिंग आहे. आणि आता सध्या टेम्परेचर सुद्धा बघा तुम्ही, टेम्परेचरमध्ये माझी पहिली पानं अशा पद्धतीत होत होती. आता तुम्ही बघू शकता पूर्ण पान एकदम सरळ आहे, म्हणजे त्याला उन्हाचा कसलाही प्रादुर्भाव जाणवत नाही. हा एक मला ह्याच्यात बदल जाणवून आला. आणि सगळ्यात महत्त्वाची साईज म्हणजे माझी बुंद्याची साईज चांगल्या प्रकारे सुरुवातीच्या आणि याच्यात बराच डिफरन्स जाणवला. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारची क्वालिटी आपल्याला रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळं भेटलेली आहे. बघू शकता आपण रामा ॲग्रोटेक टेकचे सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्यामुळं फण्यांची वादीची जी साईज आहे ती टॉप टू एंडपर्यंत एकदम एक समान वादी आहे आपली. आणि आपण गडाला फक्त तीन दहाच फण्या ठेवलेल्या आहेत, खालच्या तीन चार फण्या आपण कट केलेल्या आहेत.
कट केले
साधारणतः हा प्लॉट एक आठ ते दहा दिवसापर्यंत हार्वेस्टिंगला येईल.
येणार आहे. आपण हे केळीला आपली रामा ॲग्रोटेकचे काय काय प्रोडक्ट वापरले आपल्याला?
आपण सुरुवातीला बायोसमृद्धी वापरलं. बायोसमृद्धी वापरत असताना त्यामध्ये रूट मॅजिक, मिक्स मायक्रोन्युट्रिएंट वापरलेला आहे.
रूट मॅजिक,
त्याचा डोस पहिला कंप्लीट झाल्यानंतर दुसरा फॉस्फरिक वापरलेला आहे, त्यानंतर कॅल्बर वापरलेला आहे आणि बायोक्रांती पण आपण घेतलेला आहे.
फॉस्फरिक ॲसिड, बायोक्रांती वापर,
आणि आत्ता वेन पूर्ण झाल्यानंतर पूर्ण वेन झाल्यानंतर आपण बायोसृष्टी आणि सायझर हे औषध घेतलेले आहे, ड्रिपमधून आपण सोडलेलं आहे.
पुणे बायोसमृद्धी, सायझर हे पण पण सोडलेलं आहे आपण. कसा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला त्याचा?
बायोसमृद्धी आणि सायझर सोडल्यापासून एक आठ दिवसात चांगल्या प्रकारे अशी थोडी गोलाई आलेली आहेत.
हम्म
सुरुवातीला सहा शिरा दिसत होत्या, आता चार दिसत आहेत.
आता एक हार्वेस्टिंगला आपल्या सरासरी एक दहा ते पंधरा दिवस अजून टाइम आहे आणखी.
टाइम आहे, पंधरा दिवस घेईल असं.
एक तुम्ही समाधान आहे का एक आपलं म्हणजे वापरल्यापासून
हो, हा एकदम <clears throat> जैविक आणि रासायनिक ह्याच्यामध्ये खर्चाचा जो तफावत आहे ती खूप मोठी तफावत आहे.
तफावत आहे,
नक्कीच जैविकमुळं खर्चात बचत झालेली आहे.
खर्च कमी होत, खर्च बचत होते. आता ह्या भागात आपण एक तिसरा एपिसोड का चालू आहे आता, आणि ह्याच्या ह्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी आपलं हार्वेस्टिंगला हाच प्लॉट येणार आहे. त्यावेळेस बाकीचं जे जे काय बदल घडतायत ते आपण जाणून घेऊया. धन्यवाद.
नमस्कार.